पुण्यातील कसबा पेठेत असणाऱ्या पुणेश्वर मंदिराजवळ असणाऱ्या शेख सलाउद्दीन दर्गा पाडण्याची अफवा समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर हजारो मुस्लिम बांधव एकवटले होते. मात्र अशी कोणतीही कारवाई सुरू अथवा नियोजित नसल्याची माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली असून शहरात शांतता राखण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे पुणे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूया.
बरोबर चार लोक बसा ना इथे, चार बसा, आठ बसा.
अगदीच काही वेळापूर्वी पुण्यातल्या पुण्येश्वरला लगत जी शेख सल्ला दर्गा आहे ती पाडण्यात येणार आहे अशा प्रकारची अफवा जी आहे ती पूर्ण पुण्यात पसरलेली आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच पार्श्वभूमीवरती सर्वच बांधव जे आहेत ते इथं एकत्रित आलेले देखील आपल्याला पाहायला मिळाले. आणि हीच सर्व गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पुण्यातले आयुक्त जे आहेत अमित कुमारजी ते स्वतः देखील आपल्याला इथं आलेले पाहायला मिळाले. सोबतच फार मोठ्या प्रमाणात असा पोलीस बंदोबस्त देखील इथं तैनात करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हीच सर्व परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी उद्या पोलीस मुख्यालयात एक बैठक देखील बोलवण्यात जाणार आहे आणि त्या बैठकीमध्ये जो आहे तो पुढचा या सर्वच गोष्टींबाबतचा निर्णय कळवला जाईल. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.
नियंत्रणात आहे. काही अशा अफवा पसरला होता की काही कारवाई तिथे होत आहे, अशा कोणताही कारवाई आज आता होत नाही, हे सूचना सर्वांना देण्यात आलेली आहे. हळूहळू क्राऊड कमी होत आहे, आपापले भागात लोक जात आहे. मला विश्वास आहे सगळे शांत होईल. पोलीस आवश्यक संख्येमध्ये आहे. आम्ही लोकांना आवाहन करत आहे की लोकांनी शांतता ठेवावी.
उद्या सकाळी बैठक सुद्धा आयोजित करण्यात
उद्या सकाळी 10-11चे सुमारास, 10 वाजता सुमारास आमच्या ऑफिसला एक बैठक आहे. त्या बैठकमध्ये जे काही विषय आहे त्यावर चर्चा करून निर्णय घेण्यात
सर, ही अचानक सगळी गर्दी जी आहे ती कशी काय?
हे काही अफवा, काही लोकांनी हेतू परस्पर काहीतरी अफवा पसरवला होता, ज्यांच्यामुळे ही क्राऊड इथे जमली अशा दिसते.
सर, उद्याच्या दिवशी नेमकं आता काय करण्यात येणार आहे पुणे पोलिसांकडून? बंदोबस्त?
पुणे पोलिसांकडून शहरात शांतता राहतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे. मला जनताशी आव्हान आहे की पोलीस प्रशासनावर आपण विश्वास ठेवावी आणि कोणी कायदा हातात घेण्याची प्रयत्न केला त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई होईल. काही अफवा पसरवण्याची काही प्रयत्न झाली त्यांच्यावर पण अत्यंत कडक कारवाई होणार आहे. पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे. शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहे.
मात्र कारवाई होणार आहे अशा पद्धतीची जी अफवा पसरवली आहे, तशी अफवा कारवाई होणार आहे का अतिक्रमणाची?
पण महापालिकेकडून काय आलंय?
सध्या अशा प्रकारची कोणताही कारवाई सध्याची परिस्थितीत नियोजित नाही आहे. ते उद्या बैठक होईल आणि त्यामध्ये काय ठरतील त्याबद्दल सध्या सांगता येत नाही. परंतु कोणताही जे काही कारवाई होईल ते कायदेशीररित्याने सर्व कायद्याची बाजू बघून होईल, परंतु सध्या कोणताही अशी कारवाई नियोजित नाही आहे.
कोण टार्गेटवर कोण लोक आहेत का सर यामध्ये?
यामध्ये काही लोक आमचे टार्गेटवर आहे, काही लोक अफवा पसरवत आहे आणि काही लोक लोकांना भडकवण्याचे प्रयत्न नक्कीच करत आहे. हे लोक आमचे रडारावर आहे.
त्यांना काय ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू आहेत का?
आवश्यकतेप्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील आता स्टेटस फिरत आहेत, फेसबुकला देखील अशा पद्धतीचे आता पोस्ट येत आहे. या सगळ्या संदर्भात
हर हर महादेव जय पुण्येश्वरचे स्टेटस जे आहेत ते आता भरपूर ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
ते आता फिरत भेटा.
रात्री 2 वाजल्यापासून.
त्याबद्दल सध्या आम्हाला कल्पना नाही आहे, परंतु आमचे आव्हान सगळे गट, सगळे धर्म, सगळे समुदायाचे लोकांना राहील की त्यांनी शांतता ठेवावी. अशा कोणताही कृत्य ज्यांच्यामुळे लोकांचे भावना भडकतील अशा कृपया करून करू नये, अन्यथा त्यांच्यावर पण कडक कारवाई करण्यात येईल.